Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
मागील काही वर्षापासून याही वर्षी चांगलं पर्जन्यमान होईल असा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणं व खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार असून त्यासाठी खरीप हंगामाचं योग्य नियोजन करून शेतकऱ्यांना वेळेत मुबलक बियाणे व खते उपलब्ध करून द्या, अशा सूचना आमदार हेमंत ओगले यांनी कृषी विभागाला दिल्या. आज शुक्रवारी आमदार हेमंत ओगले यांच्या अध्यक्षतेखाली देवळाली प्रवरातील समर्थ बाबुराव पाटील महाराज सांस्कृतिक भवन येथे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक पार पडली. प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे यांनी केलं. यावेळी जिल्हा बँक संचालक करण ससाने, माजी सभापती सचिन गुजर, तहसीलदार नामदेव पाटील, कृषी उपविभागीय अधिकारी प्रवीण गोसावी, गटविकास अधिकारी सुदर्शन मुंडे, पंचायत समिती कृषी अधिकारी गणेश अनारसे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार हेमंत ओगले म्हणाले की कृषी विभागापर्यंत जे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना दाखवले जातात त्याचं संपूर्ण 32 गावात सादरीकरण व्हावं. यंदा कापूस व मक्याचं उत्पन्न वाढणार असल्यानं कृषी विभागाकडून योग्य नियोजन व्हावं. शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनेपासून जे लाभार्थी शेतकरी वंचित आहेत त्यांना त्या त्या योजनेबाबत लाभ मिळण्यासाठी कृषी विभागानं पाठपुरावा करावा, अशा सूचना आमदार ओगले यांनी दिल्या. यावेळी माजी सभापती सुरेश नेमसे, दत्तात्रय कडू, वैभव गिरणे, कृष्णा मुसमाडे, नानासाहेब कदम, भागवत मुंगसे, कारभारी होले, भास्कर कोळसे, ज्ञानेश्वर वाणी, बाबाकाका देशमुख, सुभेदार शेख, संजय वडितके, जगन्नाथ वरपे आदींसह 32 गावातील शेतकरी व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आज खरीप हंगामा आढावा बैठक पार पडली. नेमकी काय सूचना आपण कृषी विभागाला केल्या आहे?
कारण यावर्षी पाऊस चांगला पडेल असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने खताचं, बियाण्याचं व्यवस्थित सगळीकडे पोहोच झाले पाहिजे, तो गोंधळ झाला नाही पाहिजे. कारण पर्याप्त पद्धतीने खतं उपलब्ध आहेत असं दिसतंय त्यांच्या आकडेवारीवरून आणि बियाणांचंही व्यवस्थित त्यांनी नियोजन केलं असं दिसतंय. तर तो गोंधळ न होता ते व्यवस्थित झालं पाहिजे, ते एक अशी विनंती केली. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे विषय असतील, पीक विम्याचे किंवा इतर, त्याविषयी काही सूचना केलेल्या आहेत.
अनेक योजनापासून शेतकरी वंचित आहे.
विषय बघितला तर 59 म्हणजे लाभार्थी, ते 59चे 59 विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत ते लाभ मिळालेला नाही. मी आता ते त्यांच्याकडून माहिती घेतोय आणि हा विषय मी आता मंत्री महोदयांकडे पोहोचवतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.